बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
आंबडोस गाव एकोणीसशे नव्वदपासून नेहमीच राणेसाहेबांसोबत राहिलं आहे. शंभर टक्के मताधिक्य देणार हे गाव आहे. या गावाच्या विकासासाठी आमदार निलेश राणे कटिबद्ध असल्याचं शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत यांनी सांगितलं आहे.
एकोणीसशे नव्वद सालामध्ये ज्यावेळी राणेसाहेब या ठिकाणी आले त्यावेळी आंबडोस गावामध्ये आम्ही लहान होतो साहेब, फक्त या ठिकाणी एक जोडी होती, एक दिलीप परब आणि दिगंबर नदी ही एक जोडी होती आणि त्यांच्यासोबत आमचे विष्णू परब ही सगळी मंडळी, शशी नाईक, रमेश आमचे उंच ते नाईक, आणि इथून पूर्ण मातीचा रस्ता होता आणि इथून चालत जायचे मालवणला, अशी परिस्थिती होती, गाडी बिडी नव्हती. अशा परिस्थितीत नव्वद मध्ये शंभर टक्के मतदान होणारा राणे साहेबांना पहिला गाव आंबडोस. कधीही मतपेटी उघडली की आंबडोस मध्ये मतदान झालं, चुकून सात आठ मतं इकडे तिकडे गेली तर असं जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे पोट निवडणूक पर्यंत वस्तुस्थिती होती, म्हणजे शंभर टक्के, इथे दुसरं काहीच नाही. असा हा गाव एक संघ म्हणून ग्रामअभियानामध्ये राज्यात पहिला एक संघ नांदणारा राणेसाहेबांचा कुटुंबातला एक घटक म्हणून या गावाकडे बघला जायचो. तर नंतर मधल्या काळामध्ये आपल्याच काही पदाधिकारी उलटल सुलटल चर्चा राणेसाहेब महाराष्ट्रामध्ये राजकारणामध्ये अडकल्यानंतर काही गैरसमज अशातून थोडीशी दुवाभाव या गावामध्ये निर्माण झाला. तर मला आनंद वाटतो की नव्वद मध्ये ज्यांनी ज्यांनी राणेसाहेबांच्या नेतृत्वाने ज्यांनी त्यावेळी खांद्याला खांदा लावून काम केलं, ते संजय पडते असतील, काका कुडाळकर असतील, राजेश फेरी असतील, पण अनेक मंडळी तसे दिलीप भाई परब असतील, ही सगळी मंडळी पुन्हा निलेशजींच्या माध्यमातून पुन्हा दोन हजार पंचवीस मध्ये जे राणेसाहेबांनी त्यावेळी जपलेली मंडळी पुन्हा या कुटुंबामध्ये मोठ्या उत्साहाने सामील होत आहे. त्या निलेशजीचा बायको नसेल की ती मंडळी ज्या ज्यांनी सन्मान्य दादांना त्यावेळी हातभार लावून मुख्यमंत्रीपर्यंत पोहोचवले, ती सगळी मंडळी जुनी जाणती आज निलेशजींच्या परिवारात पुन्हा शिवसेनेमध्ये सहभागी होत आहेत. हा सगळ्यात मोठा आनंदाचा क्षण.
आज संपूर्ण गाव एक संघ झालेला आहे. उद्या जर तुम्ही जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, मी खात्रीने सांगतो या गावचा जेव्हा बूथ उघडेल तेव्हा शंभर टक्के मतं फक्त धनुष्यबाण या निशाणीवरतीच आपल्याला पाहायला मिळतील. आणि त्यातल्या त्यात एक युवक या गावामध्ये आपल्याला सातत्याने थोडासा उबाठामध्ये राहून थोडासा त्रास देत होता तो आपला विशाल धुरी, विशाल धुरी, हा धुरी या पोरगा अतिशय गेली दहा पंधरा वर्ष आम्हाला त्रास द्यायचा. तो युवक युवक युवा सेनेच्या माध्यमातून तन मन धनपूर धन भरपूर तो तिथे काम करायचा. पण आपल्या इलेक्शनच्या माध्यमात काय कसं काय माहित नाही, खूप त्याला प्रयत्न केला होता मी इकडे येण्यासाठी, तो स्वतः म्हणून तो परत आमच्याकडे चालत आला आणि आमच्या परिवारामध्ये सामील झाला आणि आपल्या इलेक्शनला तो आपल्याकडे होता. आणि सगळीच मंडळी आता आता तो आमचा युवक युवकचा या विभागाचा प्रमुख आहे. ही सगळी मंडळी ही पुन्हा एका निलेजीच्या माध्यमातून आमच्या कुटुंबामध्ये येते. हे गाव सुद्धा तीर्थक्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात निधी देण्यासाठी निलेजीने पहिल्यांदाच घेतलंय हे गाव. त्यामुळे यावर्षी तुम्हाला तीर्थक्षेत्रामधून सुशोभीकरण करण्यासाठी माझ्या माहितीप्रमाणे पंचवीस लाखापेक्षा जास्त पैसे सुद्धा निलेजीच्या माध्यमातून तुम्हाला या वर्षी मिळतील. या गावातली प्रामुख्याने साहेब दोन काम आहेत. एक कदमवाडी ते तिकडे वाळवाडी तिकडे जाणारा रस्ता आणि वाळवटीतून जाणारा माझ्या माहितीप्रमाणे याला मिरियलवाडीपर्यंत पोहोचणारा रस्ता आणि इथून पावनवाडीतून जाणारा तिकडे, हे दोन रस्ते गाव जोडण्यासाठी अतिशय महत्वाचे आहेत. आणि दोन्ही रस्त्याचे प्रस्ताव मी आपल्याकडे सादर केलेले आहेत. आपण मंत्रालयापर्यंत पाठपुरावा करून या वर्षी कशा प्रकारे ते मंजूर होतील याच्यासाठी आपण स्वतः प्रयत्न करताय. आणि आता तर आपला गावच संपूर्ण आलेलं आहे, त्यामुळे हे सर्व कामं करणं आमचं प्रमुख आमचं कर्तव्यच आहे. त्यामुळे निलेजीच्या माध्यमातून आज मालवण कुडामध्ये अतिशय जोराने विकास चाललेला आहे. प्रत्येक माणूस आमच्या पक्षामध्ये प्रवेश होतोय. आता इथून गेल्यानंतर गाव गावराईमध्ये प्रवेश आहे, नंतर कसालमध्ये प्रवेश आहे. म्हणजे प्रवेशाचे तारखे होते, आम्हालाच वेळ नाही. कितीतरी तारखेमध्ये जो तो स्वतःहून पक्षामध्ये येते. कारण निलेशजी ज्याप्रमाणे काम करतात ते कुबलसाहेब असतील, दिलीप परब असतील, यांनी आपल्या मनोभाव म्हणून व्यक्त केलेले आहे. मी आपल्याला तुम्हाला शिवसेना या परिवाराला आपण सर्वजण सामील झाला, तुमचं मी अभिनंदन करतो. आणि तुमची ज्या अपेक्षेने निलेशजींच्या माध्यमातून आमच्या शिंदे साहेबांचा जो झेंडा आपण हातामध्ये घेतलेला आहे त्याचा कधीही विश्वासघात आम्ही होऊ देणार नाही. त्या झेंडा अभिमानाने फडकेल. आपण निर्णय जो घेतला तो योग्यच निर्णय घेतला असं आपल्याला आपण स्वतः म्हणाल अशा प्रकारचं आम्ही सगळीच मंडळी आम्ही काम करू. कारण दिलीप परब यांच्या मार्गदर्शनाखाली मी स्वतः शाखा प्रमुख ते आतापर्यंत जो मी आलोय त्याच्यात पहिल्यांदा जवळजवळ पंचवीस वर्ष दिलीप परब हे आमचे मार्गदर्शक होते. आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही लहानाचे मोठे झालो मोठे झालो आणि आज ते आमच्या पुन्हा परिवारामध्ये आले. ते जिल्हा प्रमुख आहेत, दिल्लीचे आमदार आहेत. आम्ही सगळी मंडळी चांगलं या ठिकाणी या कुडाळ मालवणमध्ये आपण काम करू एवढा मी शब्द देतो.